चला आज मी बनवते मस्त खमंग आणि खुसखुशीत तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यापासून मी मस्त एकदम कुरकुरीत आणि खमंग अशी चकली आपली तयार झालेली बघा छानपैकी आणि झटपट होणारी आहे. अर्ध्या तासामध्ये आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या मस्त आणि कुरकुरे पण तयार केलेले त्याचेच डब्यासाठी लहान मुलांच्या. आणि सुरुवातीला बघा मी परातीमध्ये 2 वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी. सुरुवातीला मी त्याच्यामध्ये जिरे पावडर टाकलेली आहे, तीळ टाकलेले एक वाटी छोटी वाटी, ओवा टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, हळद, मीठ टाकलेलं आहे. आणि आता हळद टाकायची आपल्याला. आणि एक छोटी वाटी तेल टाकलेलं आहे, म्हणजे एकदम खुसखुशीत होण्यासाठी. आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे चकली एकदम मस्त होते. आणि मी इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये टाकणार थोडं थोडं आणि नंतर मस्त गोळा तर तयार करून घ्यायचा आपल्याला पिठाचा. आणि मस्त चकल्या आपल्याला गरम पाण्यामुळे मस्त चकली तयार होते, नरम नाही पडत, एकदम खुसखुशीत आणि खमंग तयार होते चकली आपली. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. पहिले चकल्या म्हटल्यानंतर मग आपण भाजणीचा प्रकार सगळं भाजून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये जास्त वेळ जातो आपला. आणि ही झटपट होणारी चकली आपली, पीठ घ्यायचं, मळायचं आणि चकली तयार करायची, त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. भाजणीचं म्हणजे आपण ते सहसा भाजणीचे तर मग दिवाळीला करतो आपण. पोह्याची पण खूप छान चकली होते. आता बघा सगळं आपला गोळा तयार झालेला आहे, मस्त पीठ मळून झालेलं आहे आपलं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ. आणि आता आपल्याला सोऱ्या घ्यायचा आहे.
सुरुवातीला मी गॅसवर कढई ठेवलेली आणि तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल टाकून घेते आता आणि तेल तापू द्यायचं आपल्याला. आणि इकडे मग मी सोऱ्याला तेल लावून घेते ब्रशनी. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला पीठ टाकायचं आहे. थोडा लांबसर असं गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता सोऱ्यामध्ये आपल्याला भरायचं आहे. आणि वरून आता झाकण लावून घ्यायचं आपल्याला सोऱ्याचं. आणि चकली काढायची आपल्याला ताटामध्ये मस्त. चकल्या काढायच्या आणि नंतर तळायच्या आपल्याला. आता ताट घेतलेले मी स्टीलचं, त्याच्यात काढून घेते 4-5. मस्त पीठ आपलं तयार झालेलं आहे बघा. चकली पण खूप छान आलेली आहे, खूप छान लागते. तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीने आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. आणि मी कुरकुरे पण केलेले याचेच डब्याला, मुलांना, लहान मुलांना डब्याला, आणि आपण पण खाऊ शकतो. छान लागतात खूप. अर्धे याचेच केलेले आणि अर्ध्या मी मस्त चकल्या केलेल्या आहे आणि अर्धे कुरकुरे केले मस्त. लहान मुलांना कुरकुरे म्हटल्यानंतर फार आवडतात आणि पटकन खातात मग ते. आता तेल तापलेलं आहे आपलं आणि मी आता बघा चकल्या टाकते. छान गरम तेल झालेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये छान तळून घ्यायचे आपल्याला चकल्या, मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे आपल्याला.
आता बघा चकली आपली तळून तयार झालेली बघा आणि काढून घ्यायची आपल्याला. आणि परत दुसरं मी टाकलेलं आहे, त्या पण काढून घेतलेलं आहे बघा मी. चकल्या एकदम कोरड्या झालेल्या आहे, तेलकट नाही झालेली आपली चकली. आता कुरकुरे करते बघा मी, असे सुरुवातीला उभे काढून घेतलेले आहे मी आणि नंतर चाकूनी थोडे थोडे त्याचे काप करून घेतलेले असे अशा प्रकारे केले बघा मी. दोन प्रकारचे मी कुरकुरे केलेले. मोठी कढईमध्ये मोठी शेव पण काढून घेतली नाही, त्याचे पण आपण तोडून घेऊ शकतो त्या शेवला बघा. अशा प्रकारे कुरकुरे किती छान दिसत आहे बघा आणि खूप छान तयार झालेले आपले. आणि ह्या अशा प्रकारे पण मी चकली टाकलेली मोठी, हे पण आपण तोडून कुरकुरे तयार करू शकतो असे उभे खाण्यासाठी. कुरकुरे पण खूप छान तयार झालेले आपले. लहान मुलं आवडीने खातात मस्त. बाहेरच्या आणण्यापेक्षा आपण घरीच तयार करायचे. हे आता ही मी आता ही शेव काढलेली, आता ही तोडून घेणार मी उभे उभे. अशा प्रकारे बघा. आणि परत टाकलेली बघा मी कुरकुरेची चकली, ती पण काढून घ्यायची आणि तसेच आपल्याला तोडून घ्यायची कुरकुरे. चकल्या पण मस्त तयार झालेल्या आहे आणि कुरकुरे पण आपले तयार झालेले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.